नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळतील, येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळतील आणि आपल्याला छान छान अनुभव ऐकायला पाहायला मिळतील. तर चला मग आज मी एका कट्टर स्वामी भक्त ताईंचा अनुभव सांगणार आहे की त्या ताईंना खूप म्हणजे छोटाच अनुभव आहे पण खूप सुंदर आहेत. हा अनुभव यायला पण भाग्य लागतं. तर त्या ताईंचा अनुभव असा आहे की त्या ताई म्हणतात, माझी खूप दिवसाची इच्छा होती अकरा गुरुवार करण्याची, स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार करण्याची खूप मनापासून इच्छा होती. मी अकरा गुरुवारला सुरुवात केली. तशी मी खूप दिवसापासून स्वामींची सेवा करते, स्वामी स्वामी भक्त आहे. स्वामींचे मला खूप छोटे मोठे अनुभवही आलेले आहेत. त्याचप्रमाणे मला आत्ता अकरा गुरुवारच्या व्रताला सुरुवातही केली आहे. तर त्या ताई म्हणतात की मला अकरा गुरुवारच्या व्रताला सुरुवात केली की पहिल्याच गुरुवारी तीन ब्राह्मण आमच्या घरी आले. तीन ब्राह्मण आमच्या घरी आले की कोण असतील ते, काय असतील, मी स्वतःच्या मनात असं बोलत राहिले. मी स्वतःच्याच मनाला म्हणलं की बाबा हे गुरुवारीच आलेले आहेत आणि ब्राह्मण आहेत तर कोण असतील. तर मी म्हटलं ब्रह्मा, विष्णू आणि महेश तर नसतील, दत्त महाराजांचं तर रूप नसतील, असं त्या ताईंच्या मनाला वाटलं. तर साक्षात खरंच त्या तीन ब्राह्मणांनी असे वे भगव्या कलरचे वस्त्र घातलेले होते आणि ते ब्राह्मण ताईंच्या घरी आले होते पहिल्याच गुरुवारी. तर त्या ताई खूप खुश झाल्या की पहिलाच गुरुवार, पहिल्याच गुरुवारी आपल्या घरी ब्राह्मण आले आणि ते पण तीन तीन एकदा, एक नाही दोन नाही, तिन्ही पण एकदा, म्हणजे साक्षात दत्त महाराजांचंच रूप. जेव्हा आपण तिन्ही बालके येतात, असे तिन्ही ब्राह्मण येतात, तेव्हा आपण दत्त साक्षात दत्त महाराजांचं स्वरूप मानतो. तर ताईंचा पहिला गुरुवार तर पार पडला, खूप छान पद्धतीने पार पडला. तर आला दुसरा गुरुवार. तर दुसऱ्या गुरुवारी ताईंना ताई अशाच बाहेर ओट्यावरती बसलेल्या होत्या. तर ताई त्यांच्या दारासमोरून दोन सुवासिनी चाललेल्या होत्या, सासू सुना. त्या त्यांना ओळखीच्या वाटल्या. त्यांनी त्यांना आवाज दिला की इकडे या म्हणून, आ, आणि त्यांना बोलून घेतलं त्यांच्याजवळ. त्या ताईने त्यांच्याजवळ त्या दोघींना बोलून घेतलं आणि घरात या, बसा असं त्यांना आग्रह केला. मग त्या घरात आल्या, दोन सासू सुना होत्या, त्यांना बोलून बोलून घेतलं. त्या घरात आल्या, त्यांना चहा पाणी केलं आणि त्याचंच बोलता बोलता म्हटल्या की त्या ताई त्या दोघींना म्हटल्या की कसं चाललं आहे तुमचं वगैरे काय असं. तर त्या दोघीजणी म्हटल्या, त्या मावशी म्हटल्या की स्वामींच्या कृपेने आमचं खूप छान आणि व्यवस्थित चाललेलं आहे. स्वामींच्या कृपेने म्हणताच त्या ताई म्हटल्या की तुम्ही पण स्वामींची सेवा करता, तुम्ही पण स्वामी भक्त आहात का? हे ऐकून त्या ताईंचं त्या ताईंचा आनंद गगनात मावत नव्हता. खूप आनंद झाला त्यांना की हां, गुरुवारीच आणि स्वामी भक्त आले आपल्या घरी. स्वामी भक्त म्हटलं की आपल्याला खूप छान वाटतं की आपणही स्वामींची सेवा करतो आणि आपल्याला समोरचाही स्वामी भक्त भेटतोय आणि तोही आपल्याला स्वामींची सेवेबद्दल सांगतोय. आपण लगेच कसे खूप आनंदित होऊन आपलेही आपले दिवस कसे आले, आपल्याला काय अनुभव आले असं आपण चांगलं वाईट ते समोरच्याला सांगायला जातो. भलेही आपली ओळख नसू द्या, पण त्यांनी फक्त म्हणू द्या की मी स्वामी भक्त आहे, that's it. एवढं जरी म्हटलं तरी पण आपल्याला खूप आधार वाटतो की हां, समोरचा स्वामी भक्त आहे ना, मग सगळं काही त्याच्यामध्ये चांगलं असणार, तो जो काही बोलतोय ना ते सगळं खरंच आहे. एवढं म्हणजे आपल्या मनामध्ये एक स्वामी भक्त म्हटलं ना तर आपण त्याच्याबद्दल कधीच काही वाईट बोलणार नाही, कारण आपल्याला माहिती असतं एक स्वामी भक्त कधीच दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करणार नाही, कधीच दुसऱ्यांबद्दल वाईट बोलणार नाही आणि जे काही बोलतो ते फक्त आणि फक्त स्वामींचं स्वामींचे अनुभव सांगतो की माझे दिवस क कसे बदलले, कसे दिवस आले, स्वामींनी माझ्या आयुष्यात किती बदल घडवले, मी अगोदर स्वामी सेवेत येण्या अगोदर कशी होते आणि स्व swamiseva केल्यानंतर कशी आहे. आपण एकमेकांना असं डिस्कस करत राहतो, आपल्यात ही चर्चा होत राहते आणि आपण एकमेकांचे अनुभव सांगायला सुरुवात करतो आणि मनाला इतकं सुंदर वाटतं ना जेव्हा आपल्याला एक स्वामी भक्त भेटतो तसं. मला तर खूप छान वाटतं जेव्हा समोरचं म्हणतो की मी पण स्वामींची सेवा करते असं. तसंच त्या ताईंचं झालं, त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी साक्षात म्हटलं की माझा आज गुरुवारचा दुसरा दुसरा गुरुवार आहे आणि तुम्ही पण मला स्वामी भक्त भेटल्या. त्या ताईंना फक्त तोंड ओळख होती, त्यांना माहिती नव्हतं की त्या स्वामी भक्त आहेत किंवा स्वामींची सेवा करतात. अशा रोडवरून जाता जाताना त्यांना काय वाटलं काय माहिती आणि त्यांना त्यांनी बोलून घेतलं आणि विचारलं तर त्या साक्षात स्वामी भक्त निघाल्या. म्हणजे बघा ना, कोणाच्या ना कोणाच्या सुवासिनीच्या रूपात येऊन स्वामींनी ह्यांना दर्शन पण दिलं असेल कदाचित की त्या स्वामी भक्त निघाल्या. म्हणजे दुसरा गुरुवार पण त्या ताईंचा पार पडला. असाच तिसरा गुरुवार आला. तिसऱ्या गुरुवारी काय झालं, त्या ताई म्हणतात तिसऱ्या गुरुवारी माझ्या मुलाने जिल्हाधिकाऱ्याची एक्झाम दिली होती. खूप दिवसापासून प्रयत्न करत होता, खूप दिवसापासून मेहनत केली होती, पण यश भेटत नव्हतं. पण आज माझा तिसरा गुरुवार आहे आणि तिसऱ्या गुरुवारची जी एक्झाम दिलेली होती त्या दिवशी तिसऱ्या गुरुवारी त्याचं सिलेक्शन झालं. त्या एक्झाममध्ये त्याचं म्हणजे सिलेक्शन होऊन तो नोकरीला लागला. तर बघा, ह्या तिन्ही पण गुरुवारी, ह्या तिसऱ्या गुरुवारी पण ताईंना खूप छान म्हणजे स्वतःच्या मुलाचं त्या दिवशी खूप छान बातमी त्यांना ऐकायला आली आणि खूप चांगलं झालं. हा एक ताईंचा तिसरा अनुभव होता, तिसऱ्या गुरुवारचा तिसरा अनुभव. म्हणजे बघा, ह्या ताई किती नशीबवान आहेत ना की त्यांना गुरुवार करताच पहिल्या गुरुवारी स्वामींनी तीन ब्राह्मणांच्या रूपामध्ये दर्शन दिलं, त्याच्यानंतर सु दुसऱ्या गुरुवारी सुवासिनींच्या रूपात दर्शन दिलं आणि तिसऱ्या गुरुवारी त्यांच्या मुलाचं <clears throat> एक्झाम पास होऊन तो म्हणजे जॉबला पण लागला. म्हणजे कसं असतं ना की तिसऱ्या गुरुवारी पण तिसऱ्या गुरुवारी पण त्यांना चांगली बातमी ऐकायला भेटली. म्हणजे तिन्ही गुरुवारी स्वामींनी काही ना काहीतरी अनुभव दिला. प्रत्येक स्वामी भक्ताला वाटतं की आपण स्वामींची सेवा करतो तर स्वामींनी आपल्याला अनुभव द्यायलाच पाहिजे, प्रचिती द्यायलाच पाहिजे. हे प्रत्येकाला वा म्हणजे प्रत्येकाला वाटत असतं. जो सेवा करतो त्याला वाटतंच स्वामींनी आपल्याला लहान मोठे तरी अनुभव द्यायला पाहिजेत, का कोणत्या ना कोणत्या तरी रूपात येऊन आपल्याला प्रचिती दिली पाहिजे. तसंच त्या ताईंचं होतं. त्यांना तसंच वाटायचं की स्वामींनी मला काहीतरी अनुभव द्यावा, स्वामींनी मला काहीतरी कोणाच्या तरी रूपात येऊन प्रचिती द्यावी. आणि तसंच झालं. पहिल्या रूपात येऊन तीन ब्राह्मणांच्या रूपात स्वामींनी दर्शन दिलं, दुसऱ्या गुरुवारी सुवासिनींच्या रूपात दर्शन दिलं आणि तिसऱ्या तिसऱ्या गुरुवारी पण त्यांच्या घरी चांगलीच बातमी ऐकायला आली. म्हणजे त्याचं पण काम, तिसऱ्या गुरुवारी चांगली बातमी आली म्हणजे त्यांच्या घरात त्यांच्या मुलाचं काम झालं जॉबचं. खूप दिवसापासून तो एक्झामसाठी झटत होता, देत होता, पण पास होत नव्हता. म्हणजे बघा, तिन्ही पण गुरुवारी ताईंना खूप मोठे आणि छान अनुभव आले. म्हणजे कसं असतं, एखाद्याचे प्रारब्ध म्हणजे एखाद्याचे कर्म खूप चांगले असतात की त्यांना लवकरच स्वामींची प्रचिती येते. काही काहींना खूप अकरा गुरुवार जरी केले तरी पण त्यांना अनुभव येत नाही. पण स्वामी कुणाचंच ऋण ठेवत नाहीत. स्वामींचं आपण अकरा गुरुवारपर्यंत जरी आपल्याला प्रचिती नाही आली तरी महिन्याने पंधरा दिवसांनी स्वामी आपलं काम करतात म्हणजे करतातच. कारण स्वामी आपल्याला व्याजा व्याजासकट परत करत असतात, कुणाचंच काहीही ऋण ठेवत नाहीत. कारण आपल्याला स्वामींची सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये जर काटे असतील तर त्या काट्यावरून चालण्याचं त्या काट्यावरून चालण्याची जी काही तीव्रता असते त्याची झळ पण स्वामी आपल्याला लागू देत नाहीत. जर आपण काट्यावरून चाललो तर आपल्याला काटे टोचल्यासारखे पण वाटत नाहीत, ते फुलावरून चालल्यासारखं वाटतं. एवढे स्वामींच्या ता सेवेमध्ये ताकद आहे की ज्याच्यावर संकट येतं, ज्याच्यावर दुःख येतं त्यालाच याची प्रचिती येते की आपल्यावर संकट असूनसुद्धा आपल्याला त्याची झळ का लागत नाही, तर ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे. साक्षात आपल्या पाठीमागे ब्रह्मांड नायक आहेत, साक्षात श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक आहेत आपल्या पाठीशी, तर आपल्याला कुठल्याच गोष्टीची झळ लागत नाही, कुठल्याच दुःखाची आपल्याला झळ लागू देत नाहीत स्वामी महाराज. तर मग आपण सेवा करायला का कमी पडायचं, स्वामींची सेवा करायला का कमी करायचं? आपण मागताना खूप भरभरून मागतो, खूप भरभरून इच्छा व्यक्त करतो स्वामींसमोर, मग सेवा करतानाच का कंजूसपणा करायचा की मी आता सोळा वेळेस अकरा गुरुवार नाही करत, नऊच गुरुवार करते, तर गुरुवारी मी फक्त एकदाच आरती करणार, दोन वेळेस नाही करणार, असं कंजूसपणा नाही करायचा सेवेमध्ये. तुमच्या मनातून तुम्हाला जेवढं भरभरून सेवा करता येईल ना तेवढी करायची, कारण स्वामी त्यांच्याकडे कुठल्याच भक्ताचं काहीच ठेवत नाहीत. तुम्ही जेव्हा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणता त्याच्यासुद्धा स्वामी आपल्याला परतफेड करतात. म्हणजे बघा, स्वामींच्या सेवेमध्ये इतकी ताकद आहे ना, जो कोणी हे भो म्हणजे अनुभवतो जो कोणी ह्या सेवेचा अनुभवतो की जो सेवा करतो आणि त्याला दुःख येतं आणि त्या दुःखाची झळ पण लागत नाही, तो स्वामींना मानतो म्हणजे मानतोच. स्वामींचं अस्तित्व कधीच नाकारत नाही. तर हा अनुभव मी इथेच थांबवते, हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.